लॉर्ड. देवाच्या पवित्र नावाला धन्यवाद असो. आणि आज आपण प्रार्थना हा विषय आपण शिकणार आहोत आणि हा विषय संपूर्ण पवित्र शास्त्रामध्ये आपल्याला उत्पत्तीच्या पुस्तकापासून तर प्रगटीकरणाच्या पुस्तकापर्यंत अनेक अशा लोकांनी केलेला पाहायला भेटतो. आणि प्रार्थना ही ख्रिस्ती जीवनातील सर्वात महत्वाची अशी काय आहे गोष्ट आहे. आणि कशा प्रकारे प्रार्थना ही प्रत्येकाने परमेश्वर देवाकडं केली पाहिजे हे आपण या विषयामध्ये कव्हर करणार आहोत. यामध्ये अनेक गोष्टी आहेत, त्या जसजसं आपण ह्या विषयामध्ये जाऊ तसतसं प्रत्येक गोष्टी शिकण्यासाठी देवाचा आत्मा हा आपल्याला मदत केल्याशिवाय राहणार नाही. आणि प्रार्थनेमध्ये अनेक गोष्टींचा जो आहे तो समावेश येत असतो, हे समजून घेणं प्रत्येकाकरता गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करता त्यावेळेला तुम्ही नेमकं काय करता हे ज्यावेळेस तुम्हाला समजेल त्यावेळेला तुमच्या प्रार्थना ह्या परमेश्वर देवाला ग्रहण योग्य अशा झाल्याशिवाय राहणार नाही. मग प्रार्थना करणं म्हणजे नेमके काय करणं किंवा प्रार्थनेमध्ये कोणत्या गोष्टींचा समावेश जो आहे तो येत असतो, तर तो आहे विनंती. ज्यावेळेस तुम्ही प्रार्थना करता त्यावेळेस तुम्ही नेमकं काय करत असतात, तर तुम्ही जिवंत देवाला विनंती करत असतात. तुमच्याकडे जे निवेदन आहे ते तुम्ही त्याला सादर करत असतात. जो धन्यवाद तुमच्याकडे आहे तो तुम्ही त्या प्रार्थनेमध्ये त्याला देत असतात. जी स्तुती तुमच्याकडे आहे ती तुम्ही प्रार्थनेच्या माध्यमातून त्याची करत असतात. तुम्ही त्याची आराधना करत असतात आणि तुम्ही त्याच्यासोबत जे आहे ते संगती देखील करत असतात. ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत, लक्ष द्या, ह्या प्रार्थनेमध्ये येत असतात. हे समजणं फार गरजेचं आहे. प्रार्थनेमध्ये केवळ आपली जी आवश्यकता आहे किंवा आपली जी शारीरिक उपस्थिती आहे ती परमेश्वरासमोर प्रस्तुत करणं एवढंच नाही, तर ज्या गोष्टी आता तुम्हाला सांगण्यात आलेल्या आहेत त्या सर्व गोष्टी प्रार्थनेमध्ये येतात हे समजून घेणं गरजेचं आहे. तर आपण आपल्या स्वतःला परमेश्वराला समर्पित देखील आपण करणं गरजेचं आहे. काही वेळा आपण परमेश्वराची स्तुती आराधना करतो, पण अनेक वेळा आपण आपल्या स्वतःला परमेश्वराला समर्पित करत नाही. काही वेळा आपण आपल्या स्वतःला परमेश्वराला समर्पित करतो, पण अनेक वेळा आपण परमेश्वर देवाची विनंती करत नाही, निवेदन करत नाही किंवा धन्यवाद करत नाही किंवा स्तुती करत नाही. तर ह्या सर्व गोष्टी एक सोबत येणं म्हणजे काय आहे? प्रार्थना आहे. हे ज्यावेळेला आपल्याला समजतं त्यावेळेला आपण एक प्रभावशाली प्रार्थना करणारे व्यक्ती ठरत असतो. आणि पवित्र शास्त्रामध्ये प्रार्थना या विषयावरती अनेक गोष्टी काय केलेल्या आहेत, लिहिलेल्या आहेत. ज्यावेळेला तुम्ही पवित्र शास्त्र वाचतात त्यावेळेला तुम्हाला प्रार्थनेसंदर्भात अनेक गोष्टी त्या ठिकाणी आलेल्या पाहायला भेटतात. आणि आपण जर पवित्र शास्त्रामध्ये प्रार्थना करणाऱ्या योद्ध्यांविषयी जर बोलत गेलो तर मग हे जे शिक्षण आहे फार मोठं होईल आणि येणाऱ्या दिवसांमध्ये आपण हे अतिशय खोलवर शिकणार आहोत. परंतु एक गोष्ट समजून घ्या की प्रार्थना पवित्र शास्त्रामध्ये ना अनेक विषयांना घेऊन केलेल्या आपल्याला पाहायला भेटतात. मग प्रार्थना करणाऱ्या प्रार्थना योद्ध्याने पवित्र शास्त्र संपूर्ण, संपूर्ण पवित्र शास्त्र जे आहे, पवित्र शास्त्रामध्ये एकूण 66 पुस्तकं आहेत. ठीक आहे. आणि ही जी 66 पुस्तकं आहेत, ही 66 पुस्तकं ज्यावेळेस आपण वाचतो, लक्ष द्या, पवित्र शास्त्र हे अतिशय बारकाईने वाचणं गरजेचं आहे. तुम्ही पवित्र शास्त्रातून किती वेळेस जाता हे महत्वाचं नाही, तुमच्यामधून पवित्र शास्त्राला किती वेळेस तुम्ही जाऊ देता हे महत्वाचं आहे. आणि पवित्र शास्त्र हे तुमच्यातून जाणं गरजेचं आहे. ज्या वेळेला तुमच्यातून पवित्र शास्त्र जाईल त्यावेळेला तुम्हाला प्रार्थना योद्ध्यांनी पवित्र शास्त्र भरलं आहे. आणि मग येशूने स्वतः प्रार्थना जीवनाचे एक काय केलेलं आहे, आदर्शमय उदाहरण आपल्या समोर ठेवलेलं आहे. येशू हा प्रार्थना करणार होता. ज्यावेळेस आपण शुभवर्तमानांचा अभ्यास करतो त्या ठिकाणी येशूने एक सुंदर असं प्रार्थनामय आदर्श जीवन विश्वासदारांसमोर काय केलेलं आहे, ठेवलेलं आहे, लोकांसमोर ठेवलेलं आहे, त्याच्या शिष्यांसमोर त्यांनी काय केलेलं आहे, ठेवलेलं आहे. आणि म्हणून त्याच आदर्शमय जीवनाचं जे काही कित्ता आहे ते शिष्यांनी घेतला. आणि तिसऱ्या प्रहरी प्रेषितांच्या पुस्तकाच्या तिसऱ्या अध्यायामध्ये पेत्र आणि योहान हे प्रतिदिवशी मंदिरामध्ये प्रार्थना करताना जात होते आणि त्याचं रेफरन्स आपल्याला त्या अध्यायामध्ये पाहायला मिळतो. लक्ष द्या, प्रार्थना करणं हे फार गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस आपण प्रार्थना करू त्यावेळेला निश्चित अर्थाने आपण परमेश्वरासमोर खऱ्या अर्थाने आपले Vinanti, आपले निवेदन, धन्यवाद, स्तुती, आराधना, संगती आणि आपण आपल्या स्वतःला परमेश्वरासमोर काय करत असतो, प्रस्तुत करत असतो. हा आहे खरा प्रार्थनेचा अर्थ. आणि म्हणून येणाऱ्या दिवसांमध्ये आपण यावरती अधिक जास्त जास्त शिकणार आहोत. परमेश्वर देव आपणा सर्वांना या वचनाच्या द्वारे आशीर्वाद देव. उद्या संध्याकाळी आपण पुढचा जो भाग आहे प्रार्थना संदर्भात तो आपण शिकणार आहोत. सर्वांना प्रेज लॉर्ड सर्व.